या क्षणाची मोठी बातमी आहे. Pune कार अपघात प्रकरणामध्ये अल्पवयीन आरोपीचे ब्लड सॅम्पल बदलण्याच्या कटाचा मास्टर माइंड हा ससूनचा डॉक्टर तावरेच असल्याचं समोर आलंय. अल्पवयीन आरोपीचा वडील Vishal Agrwal यांना अजय तावरेशी संपर्क साधून मुलाला मदत करण्यासाठी सांगितलेलं होतं आणि यासाठी त्याने डॉक्टर तावरेला व्हॉट्सअप कॉल केल्याचं या तपासात आता उघड झालंय. गुन्ह्याचा तपास भरकटवण्याच्या उद्देशानं डॉक्टर तावरेनंच ब्लडचे सॅम्पल बदलण्याचा कट रचला होता आणि त्यासाठी ससूनमधील डॉक्टर श्रीहरी हळनोर आणि कर्मचारी अतुल घटकांबळे यांना डॉक्टर तावरेनंच तीन लाख रुपये दिल्याचं आता समोर आलंय. या सर्व प्रकरणात कोट्यवधींचा व्यवहार झाल्याचा पोलिसांना संशय आहे. तर ससूनचे डॉक्टर तावरे, श्रीहरी हळनोरच्या निलंबनाचा आता प्रस्ताव दिला. या क्षणाची एक महत्त्वाची आणि मोठी
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
बातमी येते. निलंबनाचा प्रस्ताव वैद्यकीय शिक्षण विभागाला पाठवलाय. आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे आपल्या बरोबर आहेत आणि अरुणकडून आणखी माहिती जाणून घेऊया. अरुण, निलंबनाचा प्रस्ताव आता दोन डॉक्टरांचा पाठवण्यात आलाय, काय नेमकं झालंय?
या गुन्ह्यातील रक्तगट नमुने बदलण्याच्या कटामध्ये हे दोघेही सूत्रधार आहेत. त्यात अजय तावरे हा मास्टर माइंड आहे आणि याचा तपास करत असताना पोलिसांनी या दोघांच्या निलंबनाचा प्रस्ताव वैद्यकीय शिक्षण विभागाला पाठवलेला आहे. बीजे मेडिकल कॉलेजशी संबंधित ससून रुग्णालयामध्ये हे काम करतात, त्यामुळे वैद्यकीय शिक्षण विभाग याबाबतचा निर्णय घेऊ शकतो. आणि महत्त्वाची बाब म्हणजे की लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने देखील या प्रकरणाची दखल घेतली आहे, कारण रक्तगट नमुने रक्त नमुने बदलण्यासाठी म्हणून पैशांची देवाणघेवाण झाली आहे आणि त्याबाबतचा तपास एसीबी कडून होण्याची देखील शक्यता आहे.
ठीक, धन्यवाद अरुण या दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. ताज्या अपडेट घडामोडी आपल्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.